नमस्कार मंडळी, cloud marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बजेट थ्री पॉईंट झिरोचे काही महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, आत्ताच म्हणजे तेवीस तारखेला मंगळवारी अकरा वाजता आपले अर्थमंत्री सीतारामन यांनी यांनी बजेट सादर केला आणि त्या बजेटचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी तर बजेटच्या सुरुवातीलाच नोकरी किंवा युथ हा विषय डोळ्यासमोर ठेवूनच या बजेटची सुरुवात केली गेलेली आहे. मित्रांनो, यामध्ये नोकऱ्यांसाठी योजनांची सुरुवात होणार आहे. यामध्ये दोन लाख करोड खर्च नोकऱ्यांसाठी केला जाणार आहे. या कंपन्या एक करोड तरुणांना इंटर्नशिप देणार आहेत आणि त्या इंटर्नशिपची सॅलरी सुद्धा पाच हजार रुपये असणार आहे. मित्रांनो, ही एक मोठी घोषणा, ही एक मोठं बजेटचं बजेटचा विषय आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप खूप मोठ्या योजना घेतलेल्या आहेत. शेती संबंधित एकशे नऊ पिकांवरती फोकस केला जाणार आहे. त्यामध्ये भाजीपाल्यांचे क्लस्टर सुद्धा उभारले जाणार आहेत. मित्रांनो, शेतीमध्ये एफ पी ओ आणि स्टार्टअप वाढवण्याचा विचार केला जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये तीस लाख नोकऱ्या दिल्या जाणार आहेत आणि त्याचबरोबर पहिल्याच वेळेस कमी वेतन असणाऱ्यांना सरकारकडून मदत सुद्धा केली जाणार आहे. त्यानंतर पी एम विश्वकर्मा योजना यामध्ये सुद्धा खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पी एम आवास योजनेअंतर्गत तीन करोड नवीन घरांसाठी बजेट तयार करण्यात आलेला आहे. जनजातीय उन्नत ग्राम अभियान सुद्धा या अंतर्गत सुरू होणार आहे आणि या अंतर्गत त्रेसष्ट हजार गावांमध्ये पाच करोड आदिवासी समाजाला याचा फायदा दिला जाणार आहे. विद्यार्थ्यांना इंटर्नशिपची सॅलरी पाच हजार रुपये मिळणार आहे. पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना या योजनेअंतर्गत सुद्धा तीनशे युनिट सोलर वीज मोफत दिली जाणार आहे आणि त्याचबरोबर या योजनेसाठी सरकारकडून सबसिडी सुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, कामगारांसाठी मला बऱ्याचशा मित्रांनी कमेंट केली होती की आमच्यासाठी घरांसाठी काही योजना आहे का, कामगारांसाठी घराची काही आवास योजना आहे का? तर मित्रांनो हो, तुमच्यासाठी सुद्धा या बजेटमध्ये आपल्या अर्थमंत्री सीतारामन यांनी विचार केलेला आहे आणि कामगारांसाठी नवी हाऊसिंग स्कीम सुद्धा या योजनेअंतर्गत घेऊन येत आहेत. या स्कीम अंतर्गत कामगारांसाठी स्वस्त घर बनवले जाणार आहेत. त्याचबरोबर शहरामध्ये एक करोड नवीन घरं बांधली जाणार आहेत असं या बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, शहरामध्ये बारा इंडस्ट्रियल पार्क बनवले जाणार आहेत आणि यामध्ये खूप मोठी नोकरीची संधी जी आहे ती युथला मिळणार आहे. मोठ्या कंपन्यांमध्ये एक करोड तरुणांना इंटर्नशिप दिली जाणार आहे. बारा महिन्यांचा हा करार असणार आहे आणि इंटर्नशिपसाठी पाच हजार रुपये सॅलरी तुम्हाला दिली जाणार आहे. छोट्या व्यावसायिकांसाठी क्रेडिट स्कीम आणि M S M E loan guarantee योजना सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. नवीन रोजगारासाठी दोन लाख करोड खर्च गव्हर्नमेंटकडून करण्यात येणार आहे. नोकऱ्यांसाठी नवीन पाच योजनांची सुरुवात सुद्धा केली जाणार आहे. पाच वर्षामध्ये चार करोड नवीन रोजगार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. मित्रांनो, एन पी एस वात्सल्य योजना सुद्धा सुरू केली जाणार आहे.
त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, त्यामध्ये कॅन्सर कॅन्सरवरची जी औषधं आहेत ती स्वस्त होणार आहेत. त्याचबरोबर एक्सरे मशीन हे सुद्धा स्वस्त होणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल स्वस्त होणार आहेत. इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा स्वस्त होणार आहेत. सोलर पॅनल आणि सोलर सेल सुद्धा स्वस्त होणार आहेत. त्याचबरोबर आमचा आवडता विषय स्त्रियांचा सोनं आणि चांदी हे सुद्धा आता स्वस्त होणार आहे. मित्रांनो, मुद्रा योजनेमध्ये सुद्धा खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत. mudra yojana जी आतापर्यंत दहा लाख रुपये आपल्याला कर्ज म्हणून मिळत होती, आता ती वीस लाख रुपये स्टार्टअपसाठी कर्ज दिले जाणार आहेत मुद्रा योजनेकडून. तर मित्रांनो, हे होते काही महत्त्वाचे मुद्दे या बजेटमध्ये आपल्या अर्थमंत्री सीतारामन यांनी सादर केलेले. तर मित्रांनो, ही होती बजेटविषयीची छोटीशी व्हिडिओ. तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.